पाठीला लागन तसा हात जर सटकला तर बाळा. तू अजिबात बोलायचं नाही माझ्यासोबत. नाही बोलायचं आणि आई पण म्हणायचं नाही, अजिबात नाही म्हणायचं. ऐकत नाही ना तू काही, अजिबात बोलायचं काय. नमस्कार सर्वांना.
नहीं मूड हमको नहीं मूड बोलने के लिए.
का बरं?
काय
नमस्कार सर्वांना. गणेश दादा हाय,
कोण आहे? गणेश दादा आहे.
नमस्कार. आम्ही बसलोय बाहेर हवेला. झाले का जेवण? झाले का सर्वांचे जेवण?
कोण आहे? गणेश दादा नमस्कार. गणेश दादा नमस्कार. तुझं झालं का जेवण?
आणि लाईव्हला आपल्या लाईक करा सर्वांनी.
मच्छर.
आई बघ इकडं चढली आहे का?
ए येऊ का तिथं? खाली ये लवकर.
उतर खाली लवकर. नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा आणि कमेंट करा सर्वांनी.
जेवण झालं का सर्वांचं?
जेवण झाले का सर्वांचे?
काय मच्छर आहे बाहेर. वरती चढायचं नाही, नाही तर लय मार खाशील.
जेवण झालं का वहिनी?
काय
हो दादा, जेवण झाले. आत्ताच जेवण करून बसलोय बाहेर. नमस्कार ताई व हर्षल. नमस्कार मनोहर दादा, लाईव्हला आले तुम्ही, नमस्कार.
झालं का जेवण मनोहर दादांचं?
झाले का जेवण मनोहर दादा? आणि गणेश दादा तुमचे पण जेवण झाले का? लाईक डन केलं, thank you दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झाले का दोघांचे पण? गणेश दादा गेली वर, हर्षू पळाली वर.
गेले का वर इकडे वाजायला?
नमस्कार गणेश दादा. आपले मनोहर दादा नमस्कार करतायत. आली खाली पळून आहे का कडी वाजून.
हा का?
हर्षू आजी मारेन तुला.
गेले का?
<laughs> इथं बसली.
नमस्कार गणेश दादा. हो झाले जेवण. झाले का? हो.
हो झोपायचंय. तू कशाला गडी वाजवायला ती?
आमचे पण जेवण झाले आहे आत्ताच. माझा लाईव्ह बंद झाला आणि मग जेवण केलं आणि मग आता पुन्हा बाहेर बसलोय लाईव्हला.
मग झोप ना. ती वर चढायचं नाही अँगल हो तिथं, मार खाशीन.
बाहेर खूप छान हवा सुटली लागते, त्याच्यामुळे आम्ही लाईव्हला बसलोय बाहेर. आणि हे पाहिजे बनेलवरच बसलेले.
<laughs>
तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
गरम होतंय गरम,
गरम होतंय ना, खूप गरम होतंय घरात.
त्यामुळे बनेल होय.
जरा वेळ आम्ही बसलोय बाहेर.
मच्छर, हवा बंद आहे पण.
हो, तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, मेसेज करा, कमेंट करा. चॅनेलला जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. हो, लय हात अवघडतोय मोबाईल धरून असं.
पण धरा असं तुझ्याकडे जरा, माझ्याकडे धरला नाही असं काय ना.
नमस्कार मनोज भाऊ, हर हर महादेव.
डेल कर, हँडल कर.
हर हर महादेव करताय तुम्हाला आपले गणेश दादा.
माझ्याकडे लय मच्छर आहेत रे आज. आज माझ्याकडे लय मच्छर आहेत.
अय गपकी, झोपल्यात लोक, तू का ओरडती? येड्याचा पाल. मला हर्षलची काय, मला हर्षलचा ड्रेस कोड आवडतो जसं आहे तसं.
काय आणलं? काय काय म्हणताय?
<laughs> हो का दादा? हर्षलचा ड्रेस कोड आवडतो मनोहर दादा म्हणतात ते, जसं आहे तसं.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
हो दादा, कारण की आपण सर्वसामान्य लोक आहेत, त्याच्यामुळे जास्त ओव्हर करून पण नाही चालत, जसं आहे तसंच आपलं.
जसं आहे तसंच राहायला पाहिजे माणसाने.
तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. सर्वांचे जेवण झाले, कमेंट करा सर्वांनी. चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईबर करा. मच्छर आहे, खूप मच्छर फिरतात इकडं तिकडं. मच्छरांना पण असं वाटतं की लाईव्हला यांनी बोलू नये.
आजचा कॉमेडी व्हिडिओ पाहिला का आजचा?
आजचा कॉमेडी व्हिडिओ पाहिला का सर्वांनी? सर्वांनी कॉमेडी व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा.
लाईव्ह चॅट केलाय का?
हो, पण चेहरा हसरा आहे त्यामुळे खूप छान वाटते.
बघ नाही एकदा पुन्हा एकदा. हा
मनोहर दादा म्हणतात ते तुमचा चेहरा हसरा आहे त्याच्यामुळे खूप छान वाटते.
<laughs> हो, वासरा चेहराच ठेवायचा माणसाने.
<clears throat> जय शिवराय. जय शिवराय दादा, गणेश दादा. हे कोण आहे?
कोण आहे?
राजेंद्र.
घुले.
नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, नमस्कार. तुम्ही कुठून बोलता? दादा आम्ही राजगुरुनगरचे आहोत.
तुम्ही कुठून बोलताय?
तुम्ही कुठून बोलता आणि पहिल्यांदाच आपल्या लाईव्हला आलेत?
चॅनलला व्हिजिट करा.
चॅनेलला आपल्या नक्की सबस्क्रायबर करा. कॉमेडी व्हिडिओ आहेत आपले. कॉमेडी व्हिडिओ आवडले तर कॉमेडी व्हिडिओ सबस्क्रायबर करा नक्की.
आवाज बंद झाली.
काय म्हणतोय?
आवाज बंद आहे. ताई, मी वाशिम जिल्ह्यातील पांगराबंदीवरून बोलतो. हो का? ओके दादा, खूप लांबून बोलतायत.
ते भरपूर
नवीन असेल आपल्या चॅनेलला तर व्हिडिओ आधी पहा. व्हिडिओ आवडले तर चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा दादा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे कपल दोघांच्या आवाजामध्ये.
कॉमेडी व्हिडिओ आहेत. मराठी कॉमेडी कपल आम्ही आहे.
काय ताई, तुमचा जिल्हा कोणता?
ताई, तुमचा जिल्हा कोणता?
पुणे जिल्हा आहे आमचा, पुणे जिल्हा.
आमचा पुणे जिल्हा आहे दादा. आज मच्छर पण आहेत लाईव्हला.
हा,
हो मनोहर दादा, मच्छर पण आहे लाईव्हला आपल्या. गरमी आहे का नाही?
गरमी आहे ना, हवा बंद झाली आता.
हो प्रशांत दादा, गरमी आहे. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. अशी झोपली आहे का काय? नाही, ती फिरतीये, झोपली नाहीये, ती फिरतीये.
सर्वांनी लाईक करा, लाईक केलेलं दिसत नाहीये.
हो, सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला.
आणि आजचा कॉमेडी व्हिडिओ पाहिला का तुम्ही? आजचा कॉमेडी व्हिडिओ जाऊन पहा नक्कीच. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हो.
म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला जाईल मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांच्या चेहऱ्यावरती थोडीशी तरी स्माईल येईल. काय कर ना तुझ्याकडे, माझ्याकडे कशाला करते?
दादा काय म्हणतात ते, मच्छर मारायची बोट घ्या, आम्ही कालच घेतली, आज मच्छर गायब. हो. <laughs> मग घ्यायला पाहिजे ने. कसली असती मच्छी मारायची बोट, ते पण सांगा आम्हाला, कसली असती ते. एवढंच लागत असेल. या लस्सी प्यायला. हो दादा, प्या लस्सी तुम्ही. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आणि ज्यांनी कुणी कॉमेडी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पण कॉमेडी व्हिडिओ पहा. या जेवायला वहिनी. ओके दादा, जेवण करा तुम्ही. आमचे जेवण झाले आणि आत्ताच बसलोय बाहेर पार्किंगला. जेवण करा तुम्ही. मला दादा नका बोलू. ते आता सर्वांना दादा बोलायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे पटकन दादा बोलण्यात येते.
कार्तिक दादा नमस्कार.
मी चालले बुर.
नमस्कार सर्वांना.
जा म्हणा जा.
मला दादा बोलला तर मी येणार नाही लाईव्हवर. म्हणजे तसं ट्राय करतोय पण दादा तोंडात येतं, त्याच्यामुळे सर्वांना दादा बोलायची सवय झालेली आहे, त्यामुळे दादाच बोलते.
आता सुरू का?
तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आली, चक्कर आली. पशीन.
हे बस खाली.
बाय.
काय म्हणतो प्रशांत, काय म्हणतो? मला तुम्ही दादा बोलला तर मी येणार नाही लाईव्हवर.
दादा बोल,
काय
दादा दादा बोलू नका म्हणते दादा, पण ते सवय लागली सर्वांना दादा बोलायची.
का बरं? मला दादा बोलला तर मी येणार नाही लाईव्हवरती. नाव घ्या फक्त. नाव तसं आम्हाला तर सवय आहे, कोणी जरी लाईव्हला आलं तर आम्ही दादा ताई बोलतो. त्यामुळे सर्वांना कोणी आमच्यापेक्षा लहान असलं किंवा मोठं असलं तरी पण आम्ही दादा ताईच बोलतो. दादा काय म्हणतोय मनोहर दादा? बट काय बोट बोट असतं असेल ताई.
बोट बोट मच्छर मच्छर मारायची. मनोहर दादा म्हणतात कालच मच्छर मारायची बोट खरेदी केली.
बहिणीला किती वेळा सांगितलं होतं मी. हा
मनोहर दादा म्हणतात ते कालच बोट खरेदी केलेली आहे मच्छर मारायची, तुम्ही पण बोट खरेदी करता. त्यांना म्हणलं बोट कसली असते ते सांगा.
बोट म्हणजे
<laughs>
दादागिरी बघा, लाईव्ह मध्येच दादागिरी चालू असते अशी.
काय नाही,
माझं वय 27 आहे. ओके, 27 म्हटलं मोठा आहे मग. तर
मोठे आहे तुम्ही आमच्यापेक्षा.
तुझं किती?
माझं 24 आहे.
24 आहे म्हणल्यावरती मोठा आहे तुझा. आता तर म्हणणार
मी परत तू शर्ट घालून आले टोपत.
मजा ना भाई. परत तोच मग कोणता घालू आता? दुसरा काढू का एवढ्यासाठी?
बोला पटकन तुम्ही.
तर मित्रांनो, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा. आणि आजचा जर कॉमेडी व्हिडिओ कोणी पाहिलं नसेल तर तो पण जाऊन नक्की पहा सर्वांनी. मनोहर दादा, तुमचं जेवण झालं का मनोहर दादा? मी काय बोलू बहिणीला?
आता मुंबईला नाही राहणार.
मी काय बोलू बहिणीला?
ताई बोल.
काही पण बोल, बहीण बोल, काही पण बोल.
हो, ताई बोल, बहीण बोल, काही पण बोल.
सर्वांनी लाईक करा मित्रांनो लाईव्हला. आणि आजचा जर कॉमेडी व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो पण जाऊन नक्की पहा सर्वांनी.
नाही नाही नाही.
नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडलाच तर नक्की आपल्या शॉर्ट व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
काढलं तुला मुंबईला शोध घेऊन.
कारण आपला व्हिडिओ काय रे लाईव्ह चॅटला परत वरून खालीपर्यंत जाते अशी लाईव्ह चॅट. हां, बोट नाही ताई, रॅकेट सारखी बॅट म्हणते ती, बोट नाही. तुला कळतं का?
बॅट बॅट
बॅट असती बघ ती मच्छर मारायची.
बॅट. हा हा हा.
हा बोट लागली मला सांगायला बोट.
<laughs>
<laughs> तिला वाटलं बोट, तेच म्हणलं बोट कसली असते आता. बॅट माहिती आहे मला, मच्छर मारायची बॅट.
मनोहर दादा घेऊन या बॅट आपल्याला मच्छर.
हा,
आमच्या इकडं लय मच्छर आहे.
यांना बॅट घेऊन या मच्छर मारायला.
आमच्या इकडं खूप मच्छर आहे. बोट बॅट घेऊन या, ती बॅट रॅकेट बॅट सारखी असते. हो माहिती माहिती, घेऊन या बॅट. आम्ही चपलांनी <laughs> मच्छर मारतोय.
तर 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 आवाज माहिती आहे ना, येऊ का? <laughs> चपलांनी मच्छर मारते ती, यांना बॅटरीची गरज नाही.
संध्याकाळचेच मच्छर असतात आमच्या इथं बाहेर. हवा बंद झाली की मग मच्छर चालू होते. इतर वेळेस नसतात. बाहेर बसलो तरच, घरात नाही मच्छर.
हम्म.
नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा, कमेंट करा सर्वांनी. तर मी जाऊ घरात, चला घरात.
आता नाही कुची तुझ्या याला कसं वाटतं, याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झाला माझ्या.
मी नवीन आहे.
कोण नवीन आहे?
प्रशांत दादा म्हणताय मी नवीन आहे. हो का? नवीन असले तरी पण तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
<laughs> तरी पण तुमचं धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
लाईव्हमध्ये पण कॉमेडी होते, शब्दात हे पण मस्त अनुभव येतो.
लाईव्हमध्ये पण काय कॉमेडी होते शब्दात, हे पण मस्त अनुभव होतो.
<laughs> कॉमेडी होते शब्दात हे पण मस्त अनुभव येते.
हो बरोबर आहे.
हो हो हो.
तुला पडायचं आहे का तिकडं?
नाही.
माझं स्वागत नका करू.
चला आपण फुलं तोडू.
मग काय करायचं तुझं? तुझं स्वागत नाही करायचं, तुझं काय करायचं मग नक्की तूच सांग आता. स्वागत नाही करोगे हमारा,
कोण?
असं मी म्हणतोय रे.
हा.
स्वागत नाही करोगे तर क्या करोगे? स्वागत करू नका.
मग काय करायचं तुझं?
चिकू भाऊ कुठे गेलाय काय माहिती, बरेच
चिकू चिकू सध्या बिजी. चिकूचं गंध गंध झालाय ना.
बरेच वेळ झाले लाईव्हला नाही आला.
चिकूची एंगेजमेंट झालेली आहे, त्यामुळे चिकू बरेच दिवस बिजी आहे सध्या.
बरेच लाईव्हला नाहीये,
चिकूचं आता लग्न होत नाही तोपर्यंत <laughs> येत नाही लाईव्हला.
बिझीच राहणार. काय ग,
छोटे काय माझ्या लग्नाला या,
काय केलं ग सोनल?
माझ्या लग्नाला या 34 तारखेला. ओके ओके, कुठं आहे लग्न तुझं? येतो तुझ्या लग्नाला पण. छोटी हर्षू मस्ती करत आहे का मागे? हो, मस्ती करते ती, तिला मस्ती सुरू आहे खूप. तर अच्छा, तुमचं जेवण झालं का मनोहर दादा? सांगितलं नाही मला. Bye bye. Okay, bye bye. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. हो, झाले जेवण. ओके दादा, मनोहर दादा, काय करताय सध्या तुम्ही मग आता? झोपायची तयारी आहे का आता मग तुमची? आमची पण झोपायची तयारी आता. केसांचा अवतार झालाय बा, केस कापायला लागतात वाटतं. का बरे दिसतात? हो, झाले जेवण म्हणतात ते. आज आमच्याकडे पण व्हेज पुलाव होता. हो का? काय होता आज नक्की स्पेशल मग? व्हेज पुलाव होता. काय होत आहे? काटा काय सांगा, काटा आलाय.
डोकं ते जाम झालं
आज आमच्याकडे हे होतं, काय होतं, डाळ खिचडी. आज आमच्याकडे डाळ खिचडी होती.
माझं, डोकं लई जाम झालं.
ते आपट
असतो का?
डोकं जाम झालंय म्हणलं, आपट डोकं मी मोकळं होईन. हा,
हो, तब्येत ठीक नाहीये,
थोडं आपटायचं असं हे कॉल नंबर ते आपटायचं थोडंसं, म्हणजे मोकळं होऊन जाईल डोकं.
तब्येत ठीक नाही म्हणून बोलू नाही वाटत आहे मला जास्त. तरी पण मी माझ्या चॅनलला लाईव्ह घेतला, मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न केला.
हो. मेहनत चालू आहे, मेहनत चालू आहे तुमच्या ताईची.
मेहनत चालू आहे, मेहनतीला नक्की मला फळ भेटायला पाहिजे मित्रांनो.
मेहनतीला फळ भेटेल नक्की. मेहनत चालू आहे.
खूप मेहनत चालू आहे माझी. मी म्हणजे आजारी आहे तरी पण मी लाईव्ह घेते आणि HS व्लॉगला पण लाईव्ह घेते मी आणि माझ्या चॅनलला पण लाईव्ह घेते.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
कॉमेडी व्हिडिओ करतो. 4-5 दिवस झाले तब्येत ठीक नाही आहे.
विशेष काही नाही, कधीतरी करते मिसेस, मुलींना आवडतो. हो का दादा?
आम्हाला सुद्धा आवडतो. आम्ही पण बऱ्याच वेळा आमच्या घरामध्ये मसाले भात, डाळ खिचडी असं असतं जास्त करून.
भातावरतीच आहे. हो. पुलाव एक कधीतरी पनीर टाकून करतो भाजी, म्हणजे भाजी नाही, सॉरी, पुलाव, पनीर पुलाव.
पुलाव. हो, पनीर. पनीर पुलाव कधीतरी आधीमध्ये चालतं.
हो, कधीतरी.
नाही तर मग आपलं मसाले भात वगैरे असतंच.
हम्म.
नमस्कार ताई दादा. अश्विनी ताई म्हणतात, नमस्कार ताई दादा.
नमस्कार अश्विनी ताई, लाईव्हला आले, धन्यवाद. झालं का जेवण ताई? ताई का दादा आहे? जेवण झाले का? जेवण झाले का दादा? मनोहर दादा नमस्कार. आपल्या अश्विनी ताई, अजय दादा नमस्कार करतायत मनोहर दादा तुम्हाला. आपले मनोहर दादा सर्वांच्या लाईव्हला येतात ते. मुलाची परीक्षा चालू आहे, मग करावं लागतं आवडीचं. <laughs> हो दादा, असं पण असतं बरं का. मुलांना पेपर वगैरे असले का त्यांच्या आवडीनिवडीनुसार आपल्याला पण चालावं लागतं. आम्ही दोघे आहे. <laughs> हो का दादा? धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. नमस्कार अश्विनी ताई. नमस्कार करतात ते आपले मनोहर दादा तुम्हाला. सोनल, सोनल. नमस्कार अश्विनी ताई, नमस्कार. लाईव्हला आले, धन्यवाद सर्वांना. काय ही दाखवा, आपली छोटी परी दाखवा. काय टाकले डोक्यात दाखवा बरं तिचे.
फुलं कशाला तोडती? अरे येतपटा.
काय तोडले ते?
फुलं तोडले दोघे.
अय्यो, अरे उद्या बाप्पाला ठेव. हे पहा हर्षुनी झेंडूची फुले आली होती छान आणि त्याची तोडून आणल्या ते.
फुलं नको तोडू, आजी मारीन. पडशील वरती नको चढू.
तोडून आणल्या ते आणि कसं केले. उद्या सकाळी सकाळी बाप्पाला झाले असते ना ठेवायला.
आजी मारीन सकाळी.
झाले का जेवण? हो, जेवण झालेलं आहे आणि बसलोय बाहेर पार्किंगला आम्ही. हे पाय बघा.
अरे डोक्यात दिसतंय का रे तू?
<laughs> छोटीशी लय आगाव आहे हर्षू, लय आगाव झाली.
शान नाही दिसत. शाणी नाही ना तू? येडी ना तू?
आता खाली बसली इथं.
अंधारात नको बसू, मच्छर चावतील उठ.
उठ उठ लवकर. सोनल दीदी गेली. झाले का जेवण? हो हो, आमचे जेवण झालेले आहे आणि बसलोय बाहेर जरा हवेला. झोपायची तयारी आता करायची. लाईव्ह बंदच करणार आहोत आम्ही, कारण की खूप मोठा लाईव्ह नाही घेत आता ताई. छोटे छोटेच लाईव्ह असतात ते. कमीत कमी छोटेच लाईव्ह घेतो. आज हर्षू आणि हर्षल मॅचिंग कलर कॉम्बिनेशन आहे. हो हो, मॅचिंग कलर, तिचा रेड कलर आहे आणि ह्यांचा येलो, म्हणजे कॉम्बिनेशन म्हणायचे. हो दादा.
हो बाई.
आज हर्षू आणि हर्षलचं मॅचिंग. हो दादा, मनोहर दादा, मॅचिंग मॅचिंग आहे, कॉम्बिनेशन चांगलं आहे. रेड आणि blue, yellow yellow yellow, sorry, red आणि येलो. अरे हलू नको नाही. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करूया. भरपूर मोठा लाईव्ह झालेला आहे.
हो.
तरी सर्वांनी काळजी घ्या.
गुड नाईट सर्वांना.
गुड नाईट सर्वांना, निवांत झोपा सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.
उद्या पुन्हा सकाळी आपल्या लाईव्हला या सर्वांनी.
हो चला मित्रांनो, धन्यवाद. लाईव्ह बंद करतो मी.
बाय सर्वांना.
बाय सर्वांना, bye, good night.
Good night.